सप्रेम जय महाराष्ट्र. पूर्वी म्हणजे तीस एक वर्षापूर्वी एकमेकावर राजकारणामध्ये जर चिखलफेक झाली, काव्यात्मक असेल, विनोदातून असेल, चित्रपटाच्या माध्यमातून असेल, नाटकाच्या माध्यमातून असेल, जर एकमेकांवर टीका झाली तर ते एकमेकांना संध्याकाळच्या वेळेला, रात्रीच्या वेळेला फोन करून एकमेकाशी चर्चा करून ते वाद त्या ठिकाणी संपून जायचे. पण आज विषय असा आहे, एकामेकावर जर टीका झाली किंवा एकमेकाचे मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल झाले किंवा मग सभेमध्ये टीका झाली किंवा मग नॉर्मल बोलताना सोशल मीडियाच्या माध्यमातून एक ती उपहासात्मक टीका म्हणा किंवा मग निरीक्षणात्मक टीका म्हणा, अशा जर टीका झाल्या तर आता इथपर्यंत मानसिकता गेलेली आहे का त्याचा खून करण्यापर्यंत. जसं आत्ता एक बीडमध्ये प्रकरण घडलं, पाच सहा जोगचे जे सरपंच आहेत त्यांना ते ज्या माणसासाठी वाचवायला गेले त्या माणसाला जे मारेकरी होते त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि शेवट संतोष देशमुख यांना त्या ठिकाणी स्वतःचा जीव त्या ठिकाणी गमवावा लागला. आता ही अशा प्रकारची राडा संस्कृती म्हणा किंवा मग आता जुन्या लोकांची जी नीती संस्कृती होती आता ते पुढे न्यायची का महाराष्ट्र खड्ड्यात न्यायचा. बघा, ज्या वेळेस या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीनंतर आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण ज्या वेळेस खुर्चीवर विराजमान झाले तर ही गोष्ट काहींना खटकली, काहींना ती गोष्ट आवडली, काहींना आनंद झाला. पण जे आपले निर्भीड स्पष्टोक्ते, लाखोच्या संख्येनं त्यांच्या सभा व्हायच्यात असे आपले प्रख्यात्रे, ते त्यावेळेस पत्रकार होते आणि त्यावेळेस त्यांना ती गोष्ट रुचली नाही आणि त्यांनी एका वर्तमानपत्रामध्ये एका निपुत्रिक माणसाच्या हाती महाराष्ट्राची धुरा असा मथळा लिहून एक अपमानकारक असा लेख, प्रचंड मोठा लेख त्या ठिकाणी लिहिला. प्रचंड महाराष्ट्रातील मनांना त्यावेळेस खूप दुःख झालं आणि खास करून ज्यांच्यावर लेख लिहिला ते असे यशवंतराव चव्हाण आणि त्यांच्या पत्नी वेणुताई या दोघांना प्रचंड असं दुःख झालं. तो मथळा वाचून, ती पूर्ण बातमी वाचून त्यांचं मन खूप दुखावलं गेलं. पण तरीही यशवंतराव चव्हाण इतके संयमी नेते होते, महाराष्ट्राचं हित जोपासणारे होते. त्यांनी दोन दिवस प्रख्यात आत्रे साहेब यांना फोन केला नाही, पण तिसऱ्या दिवशी त्यांनी फोन करून सांगितलं, प्रख्यात आत्रे साहेब, मी निपोत्रिक नाही हो. ज्या दिवशी चले जावच्या चळवळीमध्ये मी त्या चळवळीत असताना मी घरी माझ्या पत्नी वेणूला भेटायला गेलो आणि ही टीप इंग्रज पोलिसांना मिळाली आणि अचानक माझ्या घरावर रेड पडली. माझ्या घरावर रेड पडली पण मला वेणूनं मागच्या दाराने पलायन करण्यासाठी सांगितलं, कारण आपण देशाच्या या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये लढत आहात, आपण सापडल्या गेले तर निश्चितच आपल्याला पासावर जावं लागेल. त्यामुळं मी त्या ठिकाणून मागच्या दाराने पलायन केलं आणि माझी पत्नी वेणू त्या इंग्रज पोलिसांच्या हाती लागली. तिला मार मार मारलं, ती खाली पडली आणि तिच्या पोटावर अक्षरशः इंग्रज पोलिसांनी दंडुके मारले. त्यावेळेस माझी पत्नी गर्भवती होती. पोटावर दांडके पडल्यामुळं तो गर्भपात झाला, तो गर्भ त्या ठिकाणी तिच्या पोटातच मेला, मी निपुत्रिक नाही हो असं सांगितल्यानंतर प्रके अत्रे फोनवरच त्यांचं मन अक्षरशः हेलावून गेलं, मन चिरल्या गेलं, हृदयामध्ये अक्षरशः भगदाड पडलं. त्यांनी त्याच क्षणी यशवंतराव चव्हाणांचा संवाद संपल्यानंतर प्रके अत्रे साहेबांनी माफी मागितली. एवढ्यावरच प्रके अत्रे साहेब थांबले नाही का, ते त्यांच्या घरी गेले. घरी जाऊन वेणूताई आणि यशवंतराव चव्हाण साहेब हात जोडून नमस्कार करून त्यांची माफी मागितली. इतक्यावरच थांबले नाही, यानंतर सुद्धा लाखोंच्या एका समुदायाच्या सभेमध्ये प्रके अत्रे साहेबांनी पुन्हा एकदा यशवंतराव चव्हाण साहेब आणि वेणूताईंची पुन्हा एकदा जाहीर माफी मागितली. असे त्यावेळेचे नेते होते, अशी त्यावेळेची नीती होती. म्हणून हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होत होत आत्ता आपल्यापर्यंत येऊन पोहोचलाय. तर आजही आपण पारतंत्र्यात असतोय, लक्षात घ्या. त्या लोकांची निष्ठा, त्या लोकांची नीती, ते लोक तसे वागले म्हणून आपण आज सुखाचा आणि आनंदाचा श्वास या उघड्या छताखाली घेतोय. पण असं वाटतंय आता कुणाची तरी काळी नजर पुन्हा लागलेली आहे. आता बघा, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहेत, प्रत्येक माणसाला स्वातंत्र्य आहेत. जो कुणाल कामरा, जो एक स्टँडअप कॉमेडियन आहे, जो स्वतःच्या आयुष्यातील मूर्खपणाबद्दल त्यांनी जो जो मूर्खपणा केलाय तो तो आत्ताच्या काही घटनांना घेऊन तो स्टँडअप कॉमेडी करतो. बॅचलर लाईफबद्दल असेल किंवा कॅबीजबद्दल असेल किंवा मग टी व्हीवरच्या जाहिराती येतात त्याबद्दल तो माणूस कॉमेडी करतो. आणि हे महत्वाचं स्वातंत्र्य आहे हो प्रत्येकाला. प्रत्येक जण टीकात्मक बोलू शकतो. त्यांनी काय शिवीगाळ केली का, त्यांनी काय तुमचं नाव घेतलं का? त्यांनी फक्त ज्या ज्या घटना घडल्या त्या त्या सत्य पुढे आणण्याचा प्रयत्न केला आणि सत्यच मांडलं त्यांनी. आणि काल त्यांच्या जो स्टुडिओ आहे तो स्टुडिओ तोडण्यात आला, लाखोंचं नुकसान त्या ठिकाणी झालं. ठीक आहे, आपल्या नेत्यावर जर टीका झाली तर निश्चितच आपण तोडफोड केली तर ठीक आहे, ते समजू शकतो. जो तोडफोड करणार आहे त्याची जेलमध्ये जाण्याची तयारी असती, कोर्ट कचेऱ्यात त्याला खेट्या मारण्याची त्याची तयारी असती, त्याच्याकडे पैसा असतो, जामीनदार असतो, तो करू शकतो. पण आपण ज्याच्यासाठी भांडण करतोय, ज्याच्यासाठी आपण तोडफोड करतोय, तो माणूस पारदर्शी आहे का? तो कोणी संत महात्मा आहे का? कोणी महापुरुष आहे का? अहो, ज्यांनी गद्दारी केली आहे त्या माणसाबद्दल जर माणसानं टीका केली तर काय हरकत आहे? लोकांना सगळं कळतंय ना. शिवसेना कोणाची, शिवसेना नेली कोणी, शिवसेना वाढवली कोणी, शिवसेना पळवली कोणी, खरी शिवसेना कोणाची, कशा प्रकारे ईडी सीबीआय हे भीती दाखवून शिवसेना गेली कोणाकडं, हा सगळा विषय ना, हा सगळा जगजाहीर विषय. मग त्या स्टँडअप कॉमेडियनने एका कॉमेडीमध्ये एका विनोदातून जर तुमच्याकडे उपहासात्मक टीका केली असेल तर राग येण्याचं काय कारण? अरे तो आपटे, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक कमकुवत बांधलं. जिवंतपणे कधी छत्रपती शिवाजी महाराज धारातीर्थ पडले नाही, मरणोत्तर त्यांना धारातीर्थ पडावं लागलं.
स्मारकाच्या रूपानं. तो कोरटकर छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांबद्दल इतक्या खालच्या पातळीवर जाऊन बोलतो. तो राहुल सोलापूरकर, त्याला लाज वाटायला पाहिजे. अरे ज्यानं छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका तरी अशी उत्तमरित्या केली आहे, तो छत्रपतींबद्दल कुठल्या पातळीवर जाऊन बोलतो? आपल्या महाराष्ट्राचे ते माजी भगतसिंग कोश्यारी साहेब, ते सुद्धा काय काय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, या महा महापुरुषांबद्दल, महामातांबद्दल काय काय कशा कशा पद्धतीने बोलला आहे. या लोकांची घरं का फोडली नाही हो तुम्ही? या लोकांची ऑफिसेस का तोडली नाही तुम्ही? यांच्यावर तुम्ही का धावून गेला नाहीत? यांच्या गाड्या का तुम्ही अडवल्या नाहीत? यांच्या गाड्या का तुम्ही फोडल्या नाहीत? एका कलाकाराला, जो कलाकार तुम्हाला विरोध करू शकत नाही, जो आपल्या कलेतून जनजागृती करत असेल, तर तुम्ही त्या माणसाची जाऊन तोडफोड करतात? मर्दाची अवलाद असेल तर करून दाखवा. ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत टीका केल्या त्यांचे ऑफिसेस तोडून दाखवा. आज खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं आपल्याला, ही जे काल स्टुडिओ तोडला ती राडा संस्कृती पुढे न्यायची का यशवंतराव चव्हाण आणि प्रके अत्रे साहेब यांची नीती पुढे नेऊन हा महाराष्ट्राचा म्हणजे महाराष्ट्राचं उज्ज्वल भविष्य करायचं का हा महाराष्ट्र खड्ड्यात घालायचा? हे आता हे राजकारणी लोक, अर्थात मी एक शिवसैनिक आहे, पण मी आमचे नेते संयमी उद्धव साहेब यांच्या आदेशानुसार चालतो. ज्या ठिकाणी चुकलं तिथं चूकच म्हणणार. ज्या ठिकाणी आम्हाला आदेश आला आम्ही तोडफोड सुद्धा करू शकतो, आमच्या हातात बांगड्या नाही, आम्ही अटॅक फुल वागू शकतो, पण आम्ही कायद्याचं पालन करतो, आम्ही आदेशाच्या पुढे चालत नाही. आणि आमचे उद्धव साहेब विनाकारण आदेश देणार नाही, कारण आमचे उद्धव साहेब हे पारदर्शी आहे, खानदानी आहे, स्वतःचाच बाप घेऊन पक्ष चालवतात आणि त्यांनी कुठलाही पक्ष चोरला नाही, कुणाचा बाप चोरला नाही आणि कुठलाही मतदार चोरला नाही, कुठलीही ईव्हीएम सेटिंग करून लोकांना जग जाहीर लाडक्या बहिणींच्या रूपानं पैसे देऊन मतं मिळवण्याचा प्रयत्न केला नाही, सत्तेत येण्याचा प्रयत्न केला नाही. आणि उद्धव साहेबांच्या आजूबाजूचे कधीही छत्रपती शिवराय असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, सगळेच महापुरुष महामाता यांच्याबद्दल कधीही, कारण जसा नेता जसा राजा तशी प्रजा. आता जसे राजे आहेत तशी प्रजा आहेत. गृह खातं शंभर टक्के कमकुवत आहेत. रोज बलात्कार, रोज खून, रोज असे प्रकारचे. आता काल एका कलाकाराचा स्टुडिओ तोडण्यात आला. ठीक आहे, ते बोलले त्यांच्या मागे कोणी नाही, एक कलाकार विरोध करू शकत नाही, तो जय भवानी जय शिवाजी म्हणून कोणाचं ऑफिस तोडू शकत नाही. पण अशा कमकुवत माणसाचं ऑफिस तोडणं हे शिवसैनिक नसतील. शिवसैनिक जे करतात ते जग जाहीर करतात. अशा एका कमकुवत माणसावर जाऊन अटॅक करत नाही हो. उद्धव साहेबांनी सांगितलं आता, ते बोलले, खरंच बोलले. शिवसैनिक नव्हतेच ते, शिंदे गटाचे माणसं होते. कारण शिवसैनिक असा भॅड हल्ला आणि अशा एक कमजोर माणसावर, अशा कलाकारावर अटॅक करत नाही हो. कलाकारांची जाण असलेले, कलाकारांबद्दल प्रेम असलेले आमचे शिवसैनिक आहेत. पुन्हा एकदा ठरवा, कार्यकर्त्यांना ठरवा, आता आपल्याला यशवंतराव चव्हाण आणि प्रज्ञा अत्रे यांची नीती पुढे न्यायची का ही राडा संस्कृती पुढे न्यायची, महाराष्ट्राचं उज्ज्वल भविष्य करायचं का महाराष्ट्र खड्ड्यात घालायचं, हे आपण ठरवायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.